तक्रार केल्यानंतर 21 डिसेंबरला त्या महिलेला नोकरीवरून काढून टाकण्यात आल्याची सुद्धा माहिती त्यांनी दिली. इतकंच नव्हे तर ती महिला गुन्हेगारी पार्श्वभूमीची असल्याचं सांगत ती जॉईन झाली त्यावेळीही तिच्यावरती एक गुन्हा दाखल असल्याचं सांगितलं जातंय. तिच्या पतीवर सुद्धा 2 गुन्हे दाखल असल्याचं ते म्हणतायत. या संदर्भातली माहिती घेऊयात. विनोद राठोड आमचे प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. विनोद, काय हे प्रकरण आहे? एक महिला आरोप करते रंजन गोगोई यांच्यावरती.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश रंजन गोगोई यांच्यावर एका महिलेने विनयभंग केल्याचा आरोप केला आणि हा आरोप करत त्यांनी थेट 22 न्यायाधीशांना पत्र लिहिलं आणि या प्रकरणी चौकशी व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा असा एक प्रतिज्ञापत्र सादर केला. त्या प्रकरणी आज विशेष न्यायालयाने एक सुनावणी सुरू आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये थेट मुख्य न्यायाधीश रंजन गोगोई यांच्या नेतृत्वात 2 न्यायाधीश खंडपीठ आहे, यामध्ये सुनावणी सुरू आहे आणि या सुनावणी दरम्यान रंजन गोगोई यांनी म्हटलं की माझी जी संपत्ती आहे माझ्या चपराशीपेक्षा जास्त आहे, माझ्यावर असल्या प्रकारचे कुठलेही आरोप नाही आहे. हा जो आरोप आहे तो खोडसाळपणाने केला असल्याचा आरोप सर्वोच्च न्यायालयाच्या सचिवांनी केला आहे. तर एकंदरीत हा जो प्रकरण आहे आणि हा या प्रकरणामध्ये न्यायालयीन जी संस्था आहे त्यांच्यावर हा आरोप आहे आणि हा खोडसाळपणाने केलेला आरोप आहे. दुसरी बाजू अशी आहे की ज्या महिलेने हे आरोप केले आहेत त्या महिलेवर मोठे गुन्हे दाखल आहेत, त्यांच्यावर आधीच 5-6 गुन्हे दाखल आहे आणि ज्यावेळेस त्यांनी नोकरीसाठी अर्ज केला आणि त्यानंतर त्यांच्यावर चौकशी झाली असता त्यांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल होते आणि त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या अंतर्गत असलेली कमिटी जी आहे त्यांनी हा निर्णय घेतला की त्यांना पुन्हा नोकरीवरून काढण्याचा आदेश दिले आणि त्यानंतर मात्र त्या महिलेने आपल्यावर विनयभंग दाखल केल्याचा गुन्हा रंजन गोगोई यांनी केला असल्याचा गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर मात्र आज सुनावणी आहे. या सुनावणीमध्ये नेमकं काय होतं, कारण ज्याप्रमाणे
बिलकुल विनोद, थोडंसं तुम्हाला थांबवते, मात्र सुप्रीम कोर्टाचे वकील निहाल राठोड आपल्यासोबत आता फोन लाईनवरती जोडले गेलेत. निहाल राठोडजी, काय हा सगळा प्रकार आहे?
बघा, जे काही आरोप त्या महिलेने केलेले आहेत ते अत्यंत गंभीर आहेत.
बर,
ज्या पदावरती माननीय गोगोई साहेब बसलेले आहेत ते अत्यंत महत्वाचं संवैधानिक पद आहे, देशातलं एक सगळ्यात मोठं पद आहे.
हो,
अशा पदावरती बसलेल्या व्यक्तीवर जर अशा प्रकारचे आरोप झाले तर यामध्ये चौकशी होणं क्रमप्राप्त आहे. आणि हे काही आम्ही स्वतःचं म्हणत नाही आहोत, सर्वोच्च न्यायालयाने वेळोवेळी दिलेले न्याय निवाडे जर आपण बघितले तर त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की अशा प्रकारचे काही आरोप जर झाले तर त्याच्यावरती चौकशी झाली पाहिजे आणि चौकशी आणखी काय ते व्हायला जे काही असेल ते योग्य निर्णय बाहेर येईल. राहिला प्रश्न या महिलेवरती क्रिमिनल केसेस होता वगैरेचा जो विषय आहे त्याचे दोन भाग आहेत. एक तर क्रिमिनल केसेस असल्यानंतरही ती जॉबमध्ये तिला घेण्यात आलं, याचा अर्थ सगळी माहिती होती की तिच्यावरती क्रिमिनल केसेस आहेत, त्यानंतरही घेतले.
बरोबर,
जसं की महिला म्हणते की तिच्यावरच्या क्रिमिनल केसेस या सगळ्या रद्द झालेल्या आहेत, आपसी कॉम्प्रोमाइज झालेलं आहे आणि त्यामुळे त्या केसेस फक्त शेजाऱ्यासोबत वादावादीच्या होत्या.
हे असं जरी असलं आणि जर तिने हे रेकॉर्डवरती आणलं नसेल किंवा कोर्टाला सांगितलेलं नसेल किंवा तिच्या एम्प्लॉयरला सांगितलं नसेल की तिच्यावरती गुन्हे आहेत, तर त्या आधारावरती ती नक्कीच डिसमिसलसाठी पात्र होऊ शकते. पण त्याहीसाठी चौकशीची गरज असते.
बरोबर.
आणि ज्या प्रकारचे आरोप लागतायत, मला वाटतं न्यायालयानं आपली गरिमा कायम ठेवण्यासाठी किंवा माननीय सरन्यायाधीशांनी आपली गरिमा कायम ठेवण्यासाठी स्वतःला चौकशीला सामोरं दिलं पाहिजे आणि जे काय दूध ते दूध पाणी ते पाणी होऊ दिलं पाहिजे, जेणेकरून सत्य समोर येईल.
बरोबर. हो, अगदी बरोबर. निहाल राठोडजी, खूप धन्यवाद तुम्ही TV9शी बोललात.